गिटार शेप कृत्रिम तलाव, तीनशे साठ डिग्री गार्डन व्ह्यू असणारा बिग रॉकी सेल्फी पॉइंट, फुलांनी सजवलेलं टू हार्ट सेल्फी पॉइंट, रंगीबेरंगी प्रकाशाची उधळण असणारे मनमोहक कारंजे आणि फुलांनी सजवलेला हार्ट शेप्ड वॉकिंग ट्रॅक अशा अनेक वैशिष्ट्यांनी हे रामबाग उद्यान साकार झाले आहे. यामुळे स्थानिकांना फिरण्यासाठी एक हक्काचं ठिकाण तर मिळालंच, पण त्याच सोबत त्यांच्या कलागुणांना वाव देणारं एक व्यासपीठ देखील मिळालं, जसं की कराओके सिंगिंग, तसंच हल्ली तरुणाईमध्ये ट्रेंडिंग असणारे pre wedding shoot, maternity shoot, baby shoot इत्यादींसाठी खूप मोठा कॅनव्हास उपलब्ध झाला आहे. आणि रात्रीच्या वेळी दिसणारा अटल सेतू व्ह्यू सतत याची जाणीव करून देतो की भरारी घेण्याचं ठरवलं तर आसमंत तुमचाच आहे. अशा पद्धतीने सर्व सोयी सुविधांनी युक्त अशा रामबाग उद्यानाचं काम दोन हजार वीस मध्ये पूर्ण झालं आणि त्यानंतर बावीस डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये या रामबाग उद्यानाचं लोकार्पण झालं आणि माननीय लोकनेते श्रीयुत राम शेठ ठाकूर यांचं आपल्या जन्मभूमीला दिलेलं एक वचन पूर्ण झालं. महाराष्ट्राची भूमी आहे नररत्नांची खाण, रामबाग उद्यान आहे न्हावा खाडीची शान.
व्हिडिओ आवडला.